नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सरकारी कर्मचाऱ्यांची पेन्शन संपवण्याच्या तयारीचे विधेयक मंजूर याबद्दल संपूर्ण सविस्तर जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता सरकारी कर्मचाऱ्यांची पेन्शन संपवण्याच्या तयारीचे विधेयक कशा पद्धतीने मंजूर झालेलं आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, सरकारी कर्मचाऱ्यांची पेन्शन संपवण्याच्या तयारीचे विधेयक मंजूर, जाणून घ्या संपूर्ण सविस्तर. बघा, bill bill to end pension of government employees approved. केंद्र सरकारकडून नुकतेच एका विधेयक लोकसभेत मंजूर करण्यात आलेले आहे. सदर विधेयकामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शनवर विपरीत परिणाम होऊ शकतो. नेमके विधेयक काय आहे आणि होणारे परिणाम याबाबत सविस्तर माहिती आपण या ठिकाणी जाणून घेऊयात. बघा, वित्त विधेयक दोन हजार पंचवीस लोकसभेत दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी वित्त विधेयक सादर करण्यात आले आणि सदर विधेयकास दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी लोकसभेत मंजुरी मिळाली आहे. बघा, पेन्शनधारकाच्या अधिकारास कात्री. संविधानानुसार पेन्शन प्राप्ती हा पेन्शनधारकांचा अधिकार आहे, परंतु सदर विधेयकानुसार पेन्शन देण्याच्या अधिकारास सरकारने आपल्या सक्षम करण्याचा प्रयत्न या विधेयकामध्ये करण्यात आला आहे. म्हणजेच सरकारच्या तिजोरीवरील भारांकानुसार पेन्शन रकमेचे वितरण केले जातील. ज्यावेळी सरकारच्या तिजोरीवर आर्थिक संकट ओढावले अशा प्रसंगी पेन्शनधारक हे आपल्या पेन्शन प्राप्तीकरिता न्यायालयामध्ये धाव घेऊ शकत नाही, म्हणजेच त्यांच्या मूलभूत अधिकारावरच गदा या ठिकाणी आणला जात आहे. तसेच सदर सुधारित वित्त विधेयक दोन हजार पंचवीसनुसार सरकारच्या या आर्थिक संकटकालीन स्थितीत म्हणजे डी ए डी आर सारख्या आर्थिक लाभ द्यावे की नाही याचे अधिकारी हे सरकारचे असेल. त्याकरिता पेन्शनधारक अधिकार म्हणून सदर आर्थिक लाभ प्राप्त करू शकणार आहेत. सदर वित्त विधेयक दोन हजार पंचवीस हे अंमलात आणून यामध्ये पेन्शनधारकाच्या नैतिक पेन्शन प्राप्तीवर प्रश्नचिन्ह या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी जी bill to end pension of government employees approved म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांची पेन्शन संपवण्याच्या तयारीचे जे विधेयक मंजूर आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.